नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मंगळवेढा पोलीस स्टेशन समोर पोलीस अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी नागरिकांचे बेमुदत धरणे आंदोलन. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुका ही संतांची भूमी म्हणून महाराष्ट्रात प्रचलित असताना या भूमीत वेश्या व्यवसाय, जुगार, गुटखा, मटका, बेकायदा दारू विक्री, अवैध वाळू उपसा यात वाढ झाल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनू पाहत असल्याने मंगळवेढा नगरीतील ज्येष्ठ नागरिकांसह विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक रणजीत माने हटाव या मागणीसाठी पोलीस स्टेशनसमोर बेमुदत धरणे आंदोलन गुरुवारपासून सुरू केले आहे. मंगळवेढ्यात 18 संत होऊन गेल्याने राज्यात संतांची भूमी म्हणून या नगरीकडे पाहिले जाते. पोलीस निरीक्षक माने यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर दारू, मटका, जुगार, गुटखा, वेश्या व्यवसाय याला जोम चढला असल्याचे आंदोलनकर्त्यांची तक्रार असून त्यांची विभागीय चौकशी करून संबंधित अवैध व्यवसायाला जबाबदार धरून त्यांना निलंबित करण्यात यावे अशा घोषणा आंदोलकांनी दिल्यामुळे पोलीस स्टेशन परिसर दणाणून गेला आहे. मागील 2 आठवड्यांपूर्वी लेंडवे चिंचाळे परिसरातील ज्ञानेश्वरी लॉजवर सोलापूर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पथकाने धाड टाकून परराज्यातील वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांची मुक्तता केली. सदर घटना ही मंगळवेढा पोलीस स्टेशन हद्दीत अनेक दिवसांपासून सुरू असताना येथील जबाबदार अधिकारी व बीटधारकांना याची गुंजभर कल्पना कशी काय नव्हती असा सवाल आंदोलकांकडून केला जात आहे. या वेश्या व्यवसायाला पाय फुटले असून कारखाना परिसरात या व्यवसायाने आता तेथे उच्छाद मांडलाय. परराज्यातील एका बालकाचे अपहरण होऊन 16 महिन्याचा कालावधी उलटूनही अद्याप त्या मुलाला शोधण्यास स्थानिक पोलिसांना यश आले नसल्याने तो परराज्यातील असल्यामुळेच की काय तपासात भेदभाव केला जात असल्याचा आरोप आंदोलकांचा आहे. पोलीस निरीक्षक माने यांचा कार्यकाल संपूनही यांना कुठल्या आधारावर व कामगिरीवर येथे ठेवले आहे हा एक संशोधनाचा विषय बनलाय. संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध वारंवार कोल्हापूर IG कार्यालयासमोर आंदोलन करूनही त्यांना मुदतवाढ कशी काय दिली जाते? लोकशाहीत न्याय आहे की नाही याबाबत ज्येष्ठ नागरिकांमधून सवाल केला जात आहे.
निंबोणी येथील कामू पाटील यांचा खून झाल्याचे त्याच्या कुटुंबियांचे म्हणणे असतानाही त्या दिशेने तपास का केला जात नाही? पोलीस खाते नेमके या घटनेत कोणाला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे? या खून प्रकरणाच्या तपासासाठी मुंबई येथे वेळोवेळी आंदोलन करूनही पाटील कुटुंबियांना अद्यापही न्याय न मिळता न्यायाची टांगती तलवार कायम आहे. पोलीस निरीक्षक माने हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील अकलूजचे असल्याने त्यांचे राजकीय पुढाऱ्यांशी सलोख्याचे संबंध असल्याने बदली होऊ नये यासाठी त्यांचा वापर करून घेत आहेत. पोलीस निरीक्षक माने यांनी अवैध व्यवसायावर कारवाई करणे त्यांचे कर्तव्य असताना त्यांनी कर्तव्य विसरून अवैध व्यवसायाला पाठबळ दिल्याने त्यांची विभागीय चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे. जोपर्यंत निलंबन होत नाही तोपर्यंत आंदोलन माघार घेणार नसल्याच्या भूमिकेवर आंदोलक ठाम असल्याचे दिलेल्या निवेदनात आंदोलकांनी म्हटले आहे. यावेळी आंदोलनकर्ते खरेदी विक्री संघाचे चेअरमन सिद्धेश्वर आवताडे, बठाणचे ज्येष्ठ नागरिक मधुकर बेद्रे, शेतकरी संघटना रघुनाथदादा पाटील गटाचे सिद्धेश्वर हेंबाडे, दामाजी शुगरचे माजी संचालक संभाजी लवटे, निंबोणीचे सरपंच ॲडव्होकेट बिरुदेव घोगरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक धन्यकुमार पाटील, मनोज चव्हाण, उद्योजक दिलीप उगाडे, विजय भोसले, सागर वाघमारे, शंभू नागणे, जनहित शेतकरी संघटनेचे सर्जेराव गाडे, तालुका संपर्क प्रमुख नाना बिचुकले, रवी पवार, धनंजय पवार, ज्ञानेश्वर सातपुते, दादा बुर्जे, आनंद माळी, पोपट भोसले यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे व विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सिद्धेश्वर आवताडे मित्र परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनात 75 वर्षाचे ज्येष्ठ नागरिकही यात सहभागी झाल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. आंदोलकांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे चौकशी करून जे चौकशीत निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. शिरीषकुमार सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक, ग्रामीण, सोलापूर. आंदोलनकर्त्यांनी निवेदन दिल्याने ते स्वीकारले आहे. योग्य ती कारवाई केली जाईल. डॉक्टर अर्जुन भोसले, DYSP, Pandharpur विभाग.